मी अत्यंत जबाबदारीने एक माहिती देईन. NCPCR नावाची लहान मुलांच्या संरक्षणासाठी बनवलेला आयोग आहे. NCPCR कडे आदित्य ठाकरे संदर्भात लहान मुलांच्या छळण्याबाबत 3 तक्रारी दिल्या आहेत की नाही ह्याचा खुलासा uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंनी करावं. आदित्य ठाकरे आणि लहान मुलांचा काय संबंध आहे? uddhav thackeray जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आदित्य ठाकरे आणि लहान मुलांसंदर्भातल्या 3 केसेस त्यांनी दाबल्या. काय कारण होतं? आता बदलापूरमध्ये जो काय निर्घृण ती घटना झाली आणि त्याबाबत आमचं पोलीस खातं आणि सरकार कुठल्याही दयामाया न दाखवता आरोपींवर कडक शिक्षा किंबहुना फाशीच झाली पाहिजे या भूमिकेवर आम्ही सगळेजण ठाम आहोत आणि त्या पद्धतीची कारवाई सुरू आहे. पण ह्या उद्धव ठाकरेंचं सरकार असताना, स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा स्वतःच्या मुलांनी लहान मुलांसंदर्भात गेलेल्या घाणेरड्या कृत्याबद्दल अगर उद्धव ठाकरेंनी स्वतः माहिती दिली नाही तर मी या तीनही केसेस संदर्भात जे NCPCR कडे आहेत त्याबद्दल स्वतः पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला माहिती देणार. ह्याच्या घरात ह्याच्या पोटी एक विकृत आणि एक घाणेरडा मुलगा जन्माला आलेला आहे, म्हणून हेही कुठल्या नैतिकतेने हे लोक त्या चिमुकल्या मुलींच्या बलात्काराचा घटनेचं राजकारण जे करताय, तुमच्या स्वतःच्या घरातल्या मुलाला पहिला आवरा, नाहीतर लहान मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा एक मोठा मोर्चा मी स्वतः मातोश्रीवर काढीन आणि आम्हाला आदित्य ठाकरेकडून संरक्षण द्या अशी मागणी मी करीन.
म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक अधिक uddhav thackeray यांनी त्याच्या घरातल्या या नराधमाला पहिला आवरावं, नाहीतर NCPCR कडे जे काही तक्रारी झालेल्या आहेत त्या तक्रारदार सकट मी मोर्चा काढणार. तुम्हाला आठवत असेल, आरे कॉलनीच्या सेव्ह आरे संदर्भात एक आंदोलन झालेलं, त्या आंदोलनामध्ये लहान मुलं होती. मग त्यानंतर केस दाखल केली गेली. ती केस उद्धव ठाकरेंनी का दाबली, पोलिसांवर का दबाव टाकला, आयोगावर का दबाव टाकला, या सगळ्याची माहिती uddhav thackeray आणि संजय राजाराम राऊतनी द्यावी, नाहीतर मातोश्रीवर काढलेल्या मोर्चाला उत्तर देण्याची तयारी ठेवावी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.